आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आलवराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलवराडी कोण कोण, आलवराडी कोण कोण, आलवराडी कोण कोण. सरस्वती घेऊन आले गणपती गजानन, सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. त्या साखर पुड्याची आज बाई साखर वाटली, त्या साखर पुड्याची आज बाई साखर वाटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आलवराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आलवराडी कोण कोण. पार्वती घेऊन आले शंकर भगवान, पार्वती घेऊन आले शंकर भगवान. त्या तेहतीस कोटी देवाची तिथे गर्दी दाटली, तेहतीस कोटी देवाची तेथे गर्दी दाटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग अलवराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग अलवराडी कोण कोण, अलवराडी कोण कोण. लक्ष्मीला घेऊन आले विष्णू भगवान, लक्ष्मीला घेऊन आले विष्णू भगवान, आले विष्णू भगवान. जेजूर गडावर तिथे दिवटी पेटली, जेजूर गडावर तिथे दिवटी पेटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग अलवराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग अलवराडी कोण कोण. परशुराम घेऊन आले अंबिका गवळण, परशुराम घेऊन आले अंबिका गवळण, आले अंबिका गवळण. खंडेरायाला भानाई चंदनपुरात भेटली, खंडेरायाला भानू चंदनपुरात भेटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.